नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपलं स्वागत आहे. अक्षय तृतीयेचं महत्त्व. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचा अर्थ पाहूया. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही, जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही किंवा लोपही पावत नाही. या दिवशी केलेलं सत्कार्य व्यक्तीच्या आयुष्यात कधीही न संपणारे शुभ फळ देते. शिवाय हिंदू पंचांगानुसार अक्षय तृतीयेला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेचं महत्त्व. हा दिवस भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्री विष्णुदेवाने श्री परशुरामांच्या रूपात सहाव्यांदा पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णुदेव परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी राहिले. परशुराम हे सप्तर्षींपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. ते ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. त्रेतायुगाच्या प्रारंभी भगीरथानं याच दिवशी गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचं पृथ्वीवर आगमन झाल्यानं या दिवसाचं पावित्र्य वाढतं आणि म्हणूनच या दिवसाचा हिंदूंच्या पवित्र सणात समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात असा मानस आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी अन्नपूर्णा मातेकडून आशीर्वाद मागितला जातो. अन्नपूर्णेच्या पूजेनं स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. हा दिवस सर्व शुभ कार्यांसाठी उत्तम मानला जातो. अक्षय तृतीयेला लग्न करणं खूप खूप शुभ मानलं जातं. ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाचं पुण्य कधीच संपत नाही, तद्वतच या दिवशी लग्न झालेले लोक शेवटपर्यंत एकत्र नांदतात. लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा, घराचं उद्घाटन, नवीन व्यवसाय किंवा व्यापार सुरू करणं, नवीन प्रकल्प सुरू करणं इत्यादी सर्व शुभ कार्य देखील या दिवशी केली जातात. अक्षय तृतीयेला लक्ष्मी स्वरूप सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे, कारण या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंचा ऱ्हास होत नाही व त्या अक्षय टिकून राहतात. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू केल्यानं व्यवसायात सदैव प्रगती होऊन दिवसेंदिवस वाढ होते व लक्ष्मी मातेचा कायम वास राहतो.
आता ऐकूया अक्षय तृतीयेची कथा. अक्षय तृतीयेची कथा ऐकून विधिपूर्वक पूजा केल्याने भरपूर लाभ मिळतो. या कथेला पुराणातही महत्त्व आहे. जो कोणी ही कथा ऐकतो, पूजा करतो व दानधर्म करतो त्याला सर्व प्रकारचे सुख, धन, ऐश्वर, कीर्ती, वैभव प्राप्त होतं. या संपत्ती आणि कीर्तीच्या प्राप्तीसाठी वैश्य समाजातील हरिश्चंद्र नावाच्या व्यक्तीनं अक्षय तृतीयेचं महत्त्व जाणून घेतलं. हरिश्चंद्र नावाची एक व्यक्ती एका छोट्या गावात कुटुंबासह राहत होती. ते खूप गरीब होते. आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची त्यांना नेहमीच काळजी असायची. त्यांच्या कुटुंबात अनेक सदस्य होते. हरिश्चंद्र हे अतिशय धार्मिक वृत्तीचे होते. एकदा त्यांनी अक्षय तृतीयाला उपवास करण्याचा विचार केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांनी गंगेत स्नान केले. नंतर भगवान विष्णूंची पूजा आणि आरती केली आणि आपल्या क्षमतेनुसार पाण्याची भांडी, पंखे, जव, सत्तू, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, सोने, कपडे इत्यादी वस्तू देवाच्या चरणी ठेवून दान केल्या. ही सर्व देणगी पाहून हरिश्चंद्र यांच्या कुटुंबियांनी व त्यांच्या पत्नीने त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. म्हणाले की जर हे सर्व ज्ञान धर्मासाठी देतील तर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार? तरीही हरिश्चंद्र आपल्या दानधर्माने आणि पुण्यकर्माने विचलित झाले नाहीत आणि त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारचे दान दिले. दरवर्षी त्यांनी नित्यनियमाने अक्षय तृतीया या पवित्र सणानिमित्त पूजा केली आणि दानधर्म केले. विशेष म्हणजे म्हातारपणाचा आजार किंवा कुटुंबाचा त्रास त्यांना त्यांच्या सत्कर्मापासून विचलित करू शकला नाही. या जन्मातील पुण्यकर्मामुळे पुढच्या जन्मी हरिश्चंद्र यांनी राजा कुशावती म्हणून जन्म घेतला. कुशावती राजा अतिशय प्रतापी होता. त्याच्या राज्यात सुख, संपत्ती, धनधान्य, सोनं, हिरे, रत्ने यांची कोणत्याही प्रकारे कमतरता नव्हती. त्याच्या राज्यात लोक खूप सुखी होते. अक्षय तृतीयेच्या पुण्यपूर्व प्रभावामुळे राजाला वैभव आणि कीर्ती प्राप्त झाले, परंतु ते कधीही लोभाला बळी पडले नाही. त्यांच्या अक्षय तृतीयेचं पुण्य त्यांना लाभलं. ज्याप्रमाणे भगवंताने हरिश्चंद्रावर कृपा केली, त्याचप्रमाणे जो कोणी या अक्षय तृतीयेच्या कथेचं महत्त्व ऐकून नियमानुसार पूजा व दान करेल त्याला अक्षय पुण्य आणि कीर्ती प्राप्त होईल. Please like, share and subscribe my channel. Thanks for watching.